नाही, भाकरी वाट जाते घे तू एक कोलब्या काढ.
देऊ ना धैर्य. परी आवाज कमी कर ना परी, आवाज कमी कर.
दे. हा.
अरे आवाज कमी कर ना. तिच्याकडे रिमोट नाही. देऊ ना. म्हणजे त- तुझी कशी एकदम अशी तरी कशी होते.
तू जास्त ऑइल नाही सोडलं त्याला.
हा.
दे पाणी. हा.
दे रे.
हा, ते त्या परी आराध्याला बोला.
आर्या, ते अगं जरा सरकली असतीस तर ती इथे बसली असती ना अशी.
तू अशी
त्या टेबल तिथे जा ना धैर्याच्या बाजूला.
जाते ते पोरं.
ये इथे द्यायचं नको तिला, मग जमणार आहे. श्रद्धा, थोडी शिफ्ट हो ना. मान दुखेल तिची, बाकी काय नाही.
श्रद्धा, तू तिकडे सरक ना, मग ती मागे होईल, तिला दिसेल.
हा, अजून थोडी मागे हो आराध्या, मागे हो.
हा.
एवढा पडला ना फुटन. हा बाबा, ए हा घे माझा.
ते काय घेतला ना परे.
चला, जानेवारी, फेब्रुवारी, मे, जून, डिसेंबर.
मी काय प्र ह्याला बसले का पसायदान?
अगं तू इथे इथे काय भेटेस?
तू पकड का हात का पकडते?
हा, मी आ- माझ्या हातात हात ठेव.
तीनदा सुचला.
Super Seena B for lazy girl. Veena super Seena B for lazy girl. Ton ton ton. अगं हे का मारते? सूर. सगळे
बाबू, स्टॉप कर.
मर्डर.
गळा. मर्डर.
मर्डर चाकू दिला तिच्या हातात.
किल. गदर.
किलर किलरचा को किलर.
किलर.
इंग्लिश आहे ना, तर किलरचा क कसा येईल?
किलर.
हा, बोल बोल.
फक्त किलर आहे.
Serial killer.
हा, फक्त.
Serial killer. फुल.
फ्लू फुल.
फ्लावर.
इंग्लिश आहे. Flower.
Flower.
Moon.
Kill flower moon.
Kill the किल फ्लावर मून.
moon काय?
किती वर्ड आहेत?
नाव नाही माहिती ग.
काय आहे?
किती वर्ड आहेत? चार आहे. Killer flower moon killer.
चौथा काय?
आर्टिकल आहे का कोणता?
हे तू रात्रभर कर, चालेल. चौथा काय?
लाडू.
टिंग tong bell.
Bell.
Door.
Window.
Phone.
Grill.
Button.
A C. Mobile.
Switch on, switch off, switch on, switch On.
On. Off.
Off.
On.
Off, off.
Off. Killer of The killer of the flower and moon.
Flower.
बरोबर.
असं दाखव ना.
आता मी
धैर्य, असं काय करतो बोंग्यासारखं? नीट कर.
हे काय? ए, असं लेटर लिहून नाही दाखवायचं. हे काय? असं लिहायचं नाही.
कळलं?
असं लिहायचं नाही.
हा, म्हणून बोलतोय, हा माझा मुलगा नाही.
हम दिल दे चुके सनम.
नाही.
मी काय बोलते?
चला, स्टार्ट आहे, स्टार्ट आहे, चला. हा बॉलच मोठा आहे. <laughs> चला.
तूच तूच बघ कशी टाकते ती, नीट टाकते.
हो. समोरची व्यक्ती.
ए, नको ना, बावळट करू.
हे नाही.
ए, जावी नाही, नाही, नाही.
आजीबाई, आजीबाई.
माझी बाई बोलेल कपडे धुवायला. मामी बोलेल आमच्या विहिरीवर या ना.
मग मग आम्ही मग आजीबाई काय बोलणार पुढे?
आजीबाई बोलेल नको, तुमची विहीर तर एवढूशी.
हा, ते एक पैसा टाका.
हा, बरोबर बरोबर, करेक्ट.
एवढं सांगायला बाबा.
मग मोठी येणार.
अगं, ती आजीबाई गेली.
तो डोर खोल ना, तो का उघडला ए? तो डोर बंद कर ना, अ, खोल ना तो पुरा खोल, वरती कर पुरा. हा, नाही ना खाली तो.
सगळे बघतात तुला.
जाऊ दे, मला नाही लाज वाटत, चला.
आता बाबा संपतील. हिला लाईव्ह टाकते.
लाईव्ह चालू आहे.
इथे तरी बसली असतीस ना आर्याला घेऊन.
नाही, नको, मला इथंच बसायचं.
जिम्मी दादा काय कोणत्या घडीला रे जिम्मी दादा डोकं खाजवतो.
काय पडलं? हा, कुठून टाकते गाडी?
तुझं काय आहे? सगळे बघतात.
कोण आहे?
ढकल गाडी पुढे.
अगं ये बघ, हिने गाडी चालवली ना. ते दरवाजा लागला नाही. ए नको भाई. चला गीती, thank you.
धन्यवाद.
आलीस.